मित्रांनो मित्रांनो आता मी आरमोरी वडसा मार्गावर असलेल्या कालीमाता मंदिराच्या प्रांगणामध्ये उभे आहोत. या ठिकाणी कालीमाता महोत्सव सुरू आहे. मित्रांनो, मागील तीस वर्षांपासून कालीमातेचं मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी काम करणारे गजाननरावजी सोनटक्के महाराज आता आपल्या समवेत आहे. या मंदिरांचं एकंदरीत सुरुवातीपासनं त्यांनी खऱ्या मनोभावे सेवा केली आणि यांना हे स्वरूप पुढे आणण्यामध्ये नव्हे तर त्यांना साकारण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका त्यांनी बजावली. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार महाराज.
नमस्कार.
आता आपण हे जे मंदिर मला दिसतो आहे इथे कालीमातेचं, हे आपण कधी खऱ्या अर्थानं स्थापन केलं किंवा मूर्ती इथे कधी मांडली?
जवळपास या मंदिराला आता तीस वर्ष होऊन राहिले आहेत आणि आरमोरी वडसा रोडवरच हे मंदिर आहे. तर कसं झालं, ते एका ठिकाणी मी इथं काम करत असताना मला ती मूर्ती मिळालेली आहे. त्या मूर्ती मिळाल्यानंतर त्याला काही दिवसानंतर मी ना तिथं पूजापाठ केली. पूजापाठ केल्यानंतर सगळ्या लोकांना माहिती झाली आणि नंतर इथं दीपावलीच्या दोन दिवसाआधी ती मला मूर्ती मिळालेली आहे. त्याच्यामुळे लक्ष्मीपूजनला इथं तिचा उद्या याने लक्ष्मीपूजनला तिचा कार्यक्रम होते आणि दरवर्षीप्रमाणे म्हणजे जवळपास ती जवळपास आता तीस वर्ष होऊन राहिले आहेत या कार्यक्रमाला. हळूहळू हो तीस वर्ष होऊन राहिलेले आहेत आणि अशा प्रकारे इथला उत्सव चालू आहे.
आता आपण जे म्हणालात मागील तीस वर्षांपासून हा कार्यक्रम आपण करत आहात, पण मात्र वर्षभर या ठिकाणी काही कार्यक्रम चालतात का? तर कृपया याविषयी आपण माहिती द्यावी.
वर्षभर चालत नाही, कारण अजून हे मंदिर जे आहे ते अजून डेव्हलपमेंट नाही झालेलं आहे आणि वरतून हे जंगलात असल्यामुळे आणि इथं जवळपास वाघाची भीती असल्यामुळे जास्त लोक काही येत नाही. दुसरी गोष्ट, इथं एवढी काही सुविधा नाही आहे ज्या पद्धतीने आपल्याला मंदिराला पाहिजे त्या पद्धतीने नाही का. त्याच्यामुळे दररोज काय का कार्यक्रम होत असतात. जवळपास वर्षातून तीन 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 वेळा कार्यक्रम होत असतात इथं आणि महाप्रसाद तर नेहमीच चालू असते लोकांचा. आणि इथंच मंदिरामध्ये येणारे भाविक भक्त हे नेहमीप्रमाणे मंगळवार शनिवार नेहमीच इथं जेवण ठेवत असतात आणि भाविक भक्त येत असतात.
पण या ठिकाणी कार्यक्रमांचा उल्लेख केला, वर्षातून फार दोन तीन कार्यक्रम होतात, पण श्रद्धेने भाविक मंडळी येतात आणि आवर्जून आपण या ठिकाणी दर्शन घेतात असा उल्लेख केला. निश्चितच हे काम स्वागतार्ह आहे. आता मला वाटतं मला आता ही आरतीची वेळ झालेली आहे. आरती आपण पहिल्यांदा आटोपून घ्यावी आणि त्यानंतर आपण आपल्या प्रतिक्रियेला सुरुवात करू. धन्यवाद.
दुर्गा मैया की जय. जयकारा शेरावाली का बोलो साचे दरबार की जय. अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती हूँ मैया हम सब उतारे तेरी आरती. माता तेरे भक्त जनों पर भीड़ बड़ी है भारी, मैया भीड़ बड़ी है भारी. दानव दल पर सूत बड़ो माँ करके सिंह सहारी, सौ सौ सिंगों से तू बलशाली, अष्टभुजाओं वाली, दुखियों के दुख को निहारनी हो मैया, हम सब उतारे तेरी आरती. माँ बेटे का इसी जगत में बड़ा ही निर्मल नाता, मैया बड़ा ही निर्मल नाता. पूतक पूतक सुने परना माता सुनी कुमाता, सब पर करुणा दरसाने वाली, अमृत बरसाने वाली, दुखियों के दुख को निहारनी हो मैया, हम सब उतारे तेरी आरती. अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती हो मैया, हम सब उतारे तेरी आरती. नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना, मैया ना चांदी ना सोना, हम तो मांगते माँ तेरे मन का एक छोटा सा कोना, सबकी बिगड़ी बनाने वाली, लाज बचाने वाली, सदियों के साथ को संहारनी हो मैया, हम सब उतारे तेरी आरती. अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती हो मैया, हम सब उतारे तेरी आरती हो मैया, हम सब उतारे तेरी आरती. सदा वसंतं सदा भवं भवानी मंदारमाला कृपालकाय कृपालमाला श्रीशंकर दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. ओम इदं कर्पूरगरं समर्पयामि, धूपं दीपं समर्पयामि. बोलो काली मैया की जय, बोलो न दुर्गा मैया की जय, जयकारा शेरावाली का, बोलो साचे दरबार की जय.